ओम शांती. आज आहे 29-५-२०२५ ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्ही पुन्हा आपल्या स्थानावर पोहोचला आहात. तुम्ही बाबांद्वारे रचता आणि रचनेला जाणले आहे तर आनंदाने रोमांच उभे राहिले पाहिजे. प्रश्न आहे, यावेळी बाबा तुम्हा मुलांचा शृंगार का करत आहेत? उत्तर आहे, कारण आता आपल्याला नटून थटून विष्णुपुरीमध्ये अर्थात सासरी जायचे आहे. आम्ही या ज्ञानाने सजून विश्वाचे महाराजा महाराणी बनतो. आता संगमयुगावर आहोत. बाबा टीचर बनून आपल्याला माहेराहून सासरी घेऊन जाण्यासाठी शिकवत आहेत. गीत आहे, आखिर वह दिन आया आज. ओम शांती. गोड गोड स्वीट मुलांनी, गोड गोड सिकीलद्या मुलांनी गाणे ऐकले. तुम्ही मुले जाणता की अर्धे कल्प ज्या माशूकची आठवण केली आहे, शेवटी ते भेटले आहेत. दुनिया हे जाणत नाही की आपण कधी अर्धे कल्प भक्ती करतो. माशूक पित्याला बोलावतो. आपण आशिक आहोत, ते माशूक आहेत, हे देखील कोणी जाणत नाही. बाबा म्हणतात, रावणाने तुम्हाला अगदी तुच्छ बुद्धी बनवले आहे. खास भारतवासियांना तुम्ही देवी देवता होता हे देखील विसरला आहात, तर तुच्छ बुद्धी झालात. आपल्या धर्माला विसरून जाणे हे आहे तुच्छ बुद्धीचे काम. आता हे फक्त तुम्ही जाणता. आपण भारतवासी स्वर्गवासी होतो. हा भारत स्वर्ग होता, थोडाच काळ लोटला आहे. 1250 वर्ष तर सतयुग होते आणि 1250 वर्ष रामराज्य चालले. त्यावेळी अथाह सुख होते. सुखाची आठवण करून रोमांच उभे राहिले पाहिजेत. सतयुग, त्रेता, द्वापर, कलयुग होऊन गेले. सतयुगाचे आयुर्मान किती होते हे देखील कोणी जाणत नाही. लाखो वर्ष कशी असू शकतील? आता बाबा येऊन समजावून सांगतात, तुम्हाला मायेने किती तुच्छ बुद्धी बनवले आहे. दुनियेमध्ये कोणीही स्वतःला तुच्छ बुद्धी समजत नाही. तुम्ही जाणता काल आपण तुच्छ बुद्धी होतो. आता बाबांनी इतकी बुद्धी दिली आहे ज्यामुळे आपण रचता आणि रचनेच्या आदी मध्य अंताला जाणले आहे. काल माहीत नव्हते, आज माहीत झाले आहे. जितके जितके जाणत जाता तितके आनंदाने रोमांच उभे राहतील. आम्ही पुन्हा एकदा आपल्या स्थानावर पोहोचत आहोत. खरोखर बाबांनी आम्हाला स्वर्गाची राजाई दिली होती आणि मग आम्ही गमावली. आता पतित बनलो आहोत. सतयुगाला पतित म्हणणार नाही, ती आहेच पावन दुनिया. मनुष्य म्हणतात, हे पतित पावन या. रावण राज्यामध्ये पावन श्रेष्ठ कोणी असूच शकत नाही. सर्वश्रेष्ठ बाबांची संतान बनलो तर श्रेष्ठ देखील बनलो. तुम्ही मुलांनी बाबांना जाणले आहे, ते देखील नंबरवार पुरुषार्थानुसार. पहाटे उठून स्वतःच्या मनाला विचारा, अमृत वेलेचा वेळ चांगला आहे? पहाटे अमृत वेलेला बसून हा विचार करा. बाबा आमचे पिता देखील आहेत, टीचर देखील आहेत. ओ गॉडफादर, हे परमपिता परमात्मा असे म्हणतातही. आता तुम्ही मुले जाणता हे भगवान असे म्हणून ज्याची आठवण करतात, आता ते आम्हाला भेटले आहेत. आम्ही परत बेहदचा वारसा घेत आहोत. ते आहेत लौकिक पिता, हे आहेत बेहदचे पिता. तुमचे लौकिक पिता देखील त्या बेहदच्या पित्याची आठवण करतात. तर पित्यांचाही पिता, पतींचाही पती तो झाला. हे देखील भारतवासीच म्हणतात, कारण आता मी पित्यांचा पिता, पतींचा पती बनतो. आता मी तुमचा पिता देखील आहे. तुम्ही संतान बनला आहात. बाबा बाबा म्हणत राहता. आता पुन्हा तुम्हाला विष्णुपुरी सासरी घेऊन जातो. हे आहे तुमच्या पित्याचे घर. मग सासरी जाल. मुले जाणतात आपल्याला खूप सुंदर शृंगारले जाते. आता तुम्ही माहेरी आहात ना, तुम्हाला शिकवले देखील जाते. तुम्ही या ज्ञानाने सजून विश्वाचे महाराजा महाराणी बनता. तुम्ही इथे आला आहात विश्वाचा मालक बनण्याकरिता. तुम्ही भारतवासीच विश्वाचे मालक होता जेव्हा सतयुग होते. आता तुम्ही असे म्हणणार नाही की आम्ही विश्वाचे मालक आहोत. आता तुम्ही जाणता भारताचे मालक कलयुगी आहेत, आपण तर संगमयुगी आहोत. मग आम्ही सतयुगामध्ये साऱ्या विश्वाचे मालक बनणार. या गोष्टी तुम्हा मुलांच्या बुद्धीमध्ये आल्या पाहिजेत. जाणता विश्वाची बादशाही देणारे बाबा आले आहेत. आता संगमयुगावर ते आले आहेत. ज्ञानदाता एक बाबाच आहेत. बाबांव्यतिरिक्त कोणत्याही मनुष्याला ज्ञानदाता म्हणणार नाही, कारण बाबांजवळ असे ज्ञान आहे ज्याद्वारे साऱ्या विश्वाची सद्गती होते. तत्वांसहित सर्वांची सद्गती होते. मानवाकडे सद्गतीचे ज्ञान नाही आहे. यावेळी संपूर्ण दुनिया तत्वांसहित तमोप्रधान आहे. यामध्ये राहणारे देखील तमोप्रधान आहेत. नवीन दुनिया आहे सतयुग, त्यामध्ये राहणारे देखील देवता होते. मग रावणाने जिंकले. आता पुन्हा बाबा आले आहेत. तुम्ही मुले म्हणता आम्ही बाप दादांकडे जातो. बाबा आम्हाला दादांद्वारे अर्थात ब्रह्मा बाबांद्वारे स्वर्गाच्या बादशाहीचा वारसा देतात. बाबा तर स्वर्गाची बादशाही देतील, अजून काय देतील? तुम्हा मुलांच्या बुद्धीमध्ये एवढे तरी आले पाहिजे ना. परंतु माया विसरायला लावते, स्थायी आनंद टिकू देत नाही. जे चांगल्या रीतीने शिकतील आणि शिकवतील तेच उच्चपद प्राप्त करतील. गायले देखील जाते, सेकंदामध्ये जीवनमुक्ती. एकदाच ओळखले पाहिजे ना. सर्व आत्म्यांचे पिता एकच आहेत. ते सर्व आत्म्यांचे पिता आलेले आहेत, परंतु सगळेच काही भेटू देखील शकणार नाहीत. अशक्य आहे. बाबा तर शिकविण्याकरिता येतात. तुम्ही देखील सर्व टीचर्स आहात. म्हटले जाते ना, गीता पाठशाळा हा शब्द देखील कॉमन आहे. म्हणतात कृष्णाने गीता ऐकवली. आता ही काही कृष्णाची पाठशाळा तर नाहीये. कृष्णाची आत्मा तर शिकत आहे. सतयुगामध्ये कोणी गीता पाठशाळांमध्ये शिकतात आणि शिकवतात का? कृष्ण तर झालाच आहे सतयुगामध्ये आणि मग 84 जन्म घेतो. एकही शरीर दुसऱ्याशी मेळ खाऊ शकत नाही. ड्रामा प्लॅन अनुसार प्रत्येक आत्म्यामध्ये आपला 84 जन्मांचा पार्ट भरलेला आहे. एक सेकंद दुसऱ्या सेकंदाशी मेळ खाऊ शकत नाही.
5000 वर्ष तुम्ही पाठ बजावता. एका सेकंदाचा पाठ दुसऱ्या सेकंदाशी मेळ खाऊ शकत नाही. किती समजून घेण्यासारखी गोष्ट आहे. ड्रामा आहे ना, पार्ट रिपीट होत आहे. बाकी ती सर्व शास्त्रे आहेत भक्ती मार्गाची. अर्धा कल्प भक्ती चालते, मग सर्वांना सद्गती मीच येऊन देतो. तुम्ही जाणता 5000 वर्षांपूर्वी राज्य करत होतो, सद्गतीमध्ये होतो, दुःखाचे नाव सुद्धा नव्हते. आता तर दुःखच दुःख आहे. याला दुःखधाम म्हटले जाते. शांतीधाम, सुखधाम आणि दुःखधाम. भारतवासियांनाच येऊन सुखधामचा रस्ता सांगतो. तर कल्पकल्प मला यावे लागते. अनेकदा आलो आहे, येत राहीन. याचा शेवट होऊ शकत नाही. तुम्ही चक्र फिरून दुःखधाममध्ये येता तेव्हा मला यावे लागते. आता तुम्हाला स्मृती आली आहे 84 जन्मांच्या चक्राची. आता बाबांना रचता म्हटले जाते. असे नाही की ड्रामाचा कोणी रचता आहेत. रचता अर्थात यावेळी सतयुगाला येऊन रचतात. सतयुगामध्ये ज्यांचे राज्य होते आणि मग गमावले त्यांना बसून शिकवतो. मुलांना अडॉप्ट करतो. तुम्ही माझी मुले आहात ना, तुम्हाला कोणी साधू संत इत्यादी शिकवत नाही. शिकवणारे एक बाबाच आहेत. त्यांची सर्वजण आठवण करतात. ज्यांची आठवण करतात ते जरूर कधीतरी येतीलही ना. हे देखील कोणाला समजत नाही की आठवण का करतात. तर जरूर पतित पावन बाबा येतात. क्राइस्टला असे म्हणणार नाही की परत या. ते अर्थात दुनियावाले तर समजतात लीन झाले, मग येण्याचा तर प्रश्नच नाही. आठवण तरीही पतित पावनचीच करतात. आम्हा आत्म्यांना पुन्हा वारसा द्या. आता तुम्हा मुलांना स्मृती आली, बाबा आलेले आहेत, नव्या दुनियेची स्थापना करतील. ते अर्थात इतर धर्मांचे तरी देखील आपल्या वेळेवर रजो तमोमध्ये येतील. आता तुम्ही मुले समजता आपण मास्टर नॉलेजफुल बनतो. एक बाबाच आहेत जे तुम्हा मुलांना शिकवून विश्वाचा मालक बनवतात, स्वतः बनत नाहीत. म्हणून त्यांना म्हटले जाते निष्काम सेवाधारी. मनुष्य म्हणतात आम्ही फळाची अपेक्षा करत नाही, निष्काम सेवा करतो. परंतु असे होत नाही. जसे संस्कार घेऊन जातात त्याच अनुसार जन्म मिळतो. कर्माचे फळ अवश्य मिळते. संन्यासी देखील पुनर्जन्म गृहस्थींकडे घेऊन मग संस्कारानुसार संन्यास धर्मामध्ये निघून जातात. जसे बाबा सैनिकांचे देखील उदाहरण देतात. म्हणतात गीतेमध्ये लिहिलेले आहे, जो युद्धाच्या मैदानावर मरेल तो स्वर्गामध्ये जाईल. परंतु स्वर्गाचाही काळ देखील हवा ना. स्वर्ग तर लाखो वर्ष असतो असे म्हणतात. आता तुम्ही जाणता बाबा काय समजावून सांगतात आणि गीतेमध्ये काय लिहिलेले आहे. म्हणतात भगवान वाच, मी सर्वव्यापी आहे. बाबा म्हणतात मी स्वतःला अशी शिवी कशी बरे देईन की मी सर्वव्यापी आहे. कुत्रा मांजर सर्वांमध्ये आहे. मला तर ज्ञानसागर म्हणता, मग मी स्वतःला असे कसे म्हणेन? किती खोटे आहे. ज्ञान तर कोणालाच नाहीये. संन्यासी इत्यादींचा किती मान आहे, कारण पवित्र आहे. सतयुगामध्ये तर कोणीही गुरु असत नाही. इथे तर पत्नीला म्हणतात तुझा पती गुरु ईश्वर आहे, दुसरा कोणता गुरु करू नकोस. ते तर तेव्हा सांगितले जात होते जेव्हा भक्ती देखील सतोप्रधान होती.
सतयुगामध्ये तर गुरु नव्हता. भक्तीच्या सुरुवातीला देखील गुरु असत नाही. पतीच सर्व काही आहेत, गुरु करत नाहीत. या सर्व गोष्टींना आता तुम्ही समजता. बरेच मनुष्य तर ब्रह्मा कुमार कुमारींचे नाव ऐकून घाबरून जातात, कारण समजतात हे भाऊ बहीण बनवतात. अरे प्रजापिता ब्रह्माची संतान बनणे तर चांगले आहे ना. बीकेच स्वर्गाचा वारसा घेतात. आता तुम्ही घेत आहात. तुम्ही बीके बनला आहात. दोघेही पती पत्नी म्हणतात आम्ही बहीण भाऊ आहोत. शरीराचे भान, विकाराची दुर्गंध निघून जाते. आम्ही एका पित्याची मुले भाऊ बहीण विकारामध्ये कसे जाऊ शकतो? हे तर महान पाप आहे. ही पवित्र राहण्याची युक्ती ड्रामामध्ये आहे. संन्याशांचा आहे निवृत्ती मार्ग. तुम्ही आहात प्रवृत्ती मार्गवाले. आता तुम्हाला या छीछी दुनियेच्या अर्थात पतित दुनियेच्या चालीरीती सोडून या दुनियेलाच विसरून जायचे आहे. तुम्ही स्वर्गाचे मालक होता, मग रावणाने किती छीछी अर्थात पतित बनवले आहे हे देखील बाबांनी समजावून सांगितले आहे. कोणी म्हणेल आम्ही कसे मानावे की आम्ही 84 जन्म घेतले आहेत? 84 जन्म घेतले आहेत हे तर आम्ही चांगलेच सांगतो ना. 84 जन्म घेतले नसतील तर थांबणारच नाही. समजले जाते हा देवी देवता धर्माचा नाहीये, स्वर्गामध्ये येऊ शकणार नाही. प्रजेमध्ये देखील कमी दर्जाचे पद घेतील. प्रजेमध्ये देखील चांगले पद कमी दर्जाचे पद आहे ना. या गोष्टी कोणत्याही शास्त्रांमध्ये नाही आहेत. ईश्वर येऊन किंगडम अर्थात राज्य स्थापन करतात. श्रीकृष्ण तर वैकुंठाचा मालक होता. स्थापना बाबा करतात. बाबांनी गीता ऐकवली ज्याद्वारे हे पद प्राप्त केले. मग तर शिकण्याची आणि शिकविण्याची गरजच नाही. तुम्ही शिकून पद मिळवता. नंतर मग थोडेच गीतेचे ज्ञान शिकतील. ज्ञानाने सद्गती मिळाली. जितका पुरुषार्थ तितके उच्च पद प्राप्त करतील. जितका पुरुषार्थ कल्पापूर्वी केला होता तो करत राहतात. साक्षी होऊन बघायचे आहे. टीचरला देखील बघायचे आहे. यांनी मला शिकवले आहे, मला यांच्यापेक्षाही हुशार व्हायचे आहे. मार्जिन अर्थात संधी खूप आहे. प्रयत्न करायचा आहे उच्च ते उच्च बनण्याचा. मूळ गोष्ट आहे तमोप्रधानापासून सतोप्रधान बनायचे आहे. ही समजण्यासारखी गोष्ट आहे ना. गृहस्थ व्यवहारामध्ये देखील राहायचे आहे. बाबांची आठवण करायची आहे तर पावन बनाल. इथे सर्वजण पतित आहेत. या दुनियेमध्ये दुःखच दुःख आहे. सुखाचे राज्य केव्हा होते हे कोणालाच माहीत नाही आहे. दुःखामध्ये म्हणतात हे भगवान, हे राम, हे दुःख का the less? आता भगवान तर काही कोणाला दुःख देत नाहीत. रावण दुःख देतो. आता तुम्ही जाणता आपल्या राज्यामध्ये दुसरा कोणताही धर्म नसेल. नंतर मागाहून बाकीचे धर्म येतील. तुम्ही भले कुठेही जा, अभ्यास तुमच्या सोबत आहे. मनमनाभवचे लक्ष तर मिळाले आहे. बाबांची आठवण करा. आपण बाबांकडून स्वर्गाचा वारसा घेत आहोत. एवढी सुद्धा आठवण करू शकत नाही. ही आठवण पक्की झाली पाहिजे तर मग अंतमती सोगती होईल. अच्छा, गोड गोड खूप खूप वर्षांनंतर भेटलेल्या मुलांप्रती मातपिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. धारणेसाठी मुख्य सारांश आहे.
पहिला पॉइंट आहे, पहाटे अमृत वेळेला उठून विचार करायचा आहे. बाबा आमचा पिता देखील आहे, टीचरही आहे. आता बाबा आले आहेत आमचा ज्ञानरत्नांनी शृंगार करण्यासाठी. तो पित्यांचाही पिता, पतींचाही पती आहे असे विचार करत अपार आनंदाचा अनुभव करायचा आहे. दुसरा पॉइंट आहे, प्रत्येकाच्या पुरुषार्थाला साक्षी होऊन बघायचे आहे. उच्च पदाची मार्जिन अर्थात संधी आहे, त्यामुळे तमोप्रधानापासून सतोप्रधान बनायचे आहे. आजचे वरदान, वाईसलेसच्या शक्तीद्वारे सूक्ष्मवतन किंवा तिन्ही लोकचा अनुभव करणारे श्रेष्ठ भाग्यवान भव. स्पष्टीकरण आहे, ज्या मुलांकडे वाईसलेसची शक्ती आहे, बुद्धियोग पूर्णपणे रिफाईन अर्थात शुद्ध आहे, अशी भाग्यवान मुले सहजच तिन्ही लोकांची सैर करू शकतात. सूक्ष्मवतनपर्यंत आपले संकल्प पोहोचवण्यासाठी सर्व नाते संबंधांचे सार असणारी सूक्ष्म आठवण असली पाहिजे. ही सर्वात पॉवरफुल तार आहे. याच्यामध्ये माया इंटरफिअर अर्थात हस्तक्षेप करू शकत नाही. तर सूक्ष्मवतनच्या सौंदर्याचा अनुभव करण्यासाठी स्वतःला वाईसलेसच्या शक्तीने संपन्न बनवा. स्लोगन आहे, कोणत्याही व्यक्ती, वस्तू आणि वैभवाप्रती आकर्षित होणे म्हणजेच कंपॅनियन बाबांना संकल्पाद्वारे घटस्फोट देणे आहे. ओम शांती.